रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास नक्की शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. नशीब माझ तुझ्या ग हाती, कापराच्या लावीन ज्योती, कापराच्या लावीन ज्योती. नशीब माझ तुझ्या ग हाती, कापराच्या लावीन ज्योती, कापराच्या लावीन ज्योती. हाता शिळावर पावलांचा हाय ठसा ग, हाता शिळावर पावलांचा हाय ठसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. हातावर परडी आहे ग जुनी, जोगवा वाढत नाही ग कुणी, जोगवा वाढत नाही ग कुणी. हातावर परडी आहे ग जुनी, जोगवा वाढत नाही कुणी, जोगवा वाढत नाही कुणी. आवाज देऊन सुकलाय माझा घसा ग, आवाज देऊन सुकलाय माझा घसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग.
तुझाच ध्यास जीवाला बाई, तुळजा भवानी अंबाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. तुझाच ध्यास जीवाला बाई, तुळजा भवानी अंबाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. संसाराचा गळ्याला माझ्या फास ग, संसाराचा गळ्याला माझ्या फास ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग, अंबाबाई तुझवर हाय भरवसा ग. पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. धन्यवाद.